की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वीडनमधून नोबेल प्राईजसाठी नामांकित केलं होतं. आणि स्वीडनमध्ये एखाद्या बाळाचा जर जन्म झाला ना, तर त्या त्याच्या आई आणि वडिलांना दोघांना चारशे ऐंशी दिवसाची पॅरेंटल लीव्ह मिळते. तुम्ही इथे मुलांना मारू नाही शकत. म्हणजे जगातला पहिला असा लॉ स्वीडननी काढलेला आहे की कचऱ्याची कमी असल्यामुळे sweden बाहेरच्या देशातून ऐंशी टनपर्यंत कचरा हा मागवत असतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ते म्हणजे स्वीडनमधले इंटरेस्टिंग असे फॅक्ट्स. आणि खरं तर तुम्ही या गो- सगळ्या गोष्टी आहेत ना कधी ऐकल्या नसतील, तर त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी ऐकायला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटतील, ज्या मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सगळ्यात पहिली आणि इंटरेस्टिंग फॅक्ट अशी ती म्हणजे स्वीडनचा पासपोर्ट. तर स्वीडनचा पासपोर्ट हा जगातील पॉवरफुल आणि स्ट्रॉंगेस्ट पासपोर्टपैकी सहाव्या क्रमांकावर येतो आणि ही खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि हा पासपोर्ट यूज करून आपण एकशे चोवीस देशांमध्ये विजा फ्री एंट्री मिळवू शकतो. सो ज्या कंट्रीचा पासपोर्ट जितका स्ट्रॉंग आहे, ऑफकोर्स त्या कंट्रीची रेप्युटेशन बाहेरच्या जगामध्ये खरंच तेवढी स्ट्रॉंग असते आणि sweden त्यामधलाच एक आहे. त्यामुळेच आम्ही खरं तर खूप जास्त लकी आहोत की आम्हाला इतक्या सुंदर देशामध्ये, sweden सारख्या देशामध्ये आम्हाला राहण्याची संधी मिळाली आहे. आणि दुसरी इंटरेस्टिंग फॅक्ट अशी तर ती म्हणजे स्वीडनचं क्षेत्रफळ. तर स्वीडनचं जे पॉप्युलेशन आहे ते कमी असलं तरी सुद्धा स्वीडनचं क्षेत्रफळ जे आहे ते आकाराने खूप असं मोठं आहे. आणि त्याचबरोबर europe मधला सर्वात मोठा पाचव्या क्रमांकावर sweden हा देश आहे. आणि तिसरी फॅक्ट म्हणजे इथलं कल्चर. सो तुम्हाला माहिती आहे की भारतामध्ये खूप मोठा असा इतिहास आहे, खूप खूप परंपरा आहे, खूप छान असं कल्चर आहे. तर तसंच त्याचप्रमाणे भारताप्रमाणे स्वीडनला सुद्धा खूप मोठा असा इतिहास आहे, प्राचीन इतिहास आहे आणि इथलं कल्चर सुद्धा खूप मोठं आहे. सो आपण जसं सगळं फॉलो करतो तसंच इथली लोक सुद्धा हे इथलं कल्चर फॉलो करतात. आणि इथे स्कूलमध्ये सुद्धा कल्चरच्या बाबतीत इथे खूप जास्त शिकवलं जातं. आणि आता तर विहिका स्कूलला जाते तर तिच्या याच्या थ्रू मला कळतं, तिचे टीचर्स सुद्धा मला सांगतात की आम्ही सगळे कल्चर्स फॉलो करतो, त्याचं काय इम्पॉर्टन्स आहे, त्या दिवशी काय करतात, ह्या सगळ्या गोष्टी स्टुडंटला पण सांगत असतो. सो विहिकाचं तर कसं झालेलं आहे आता की इंडियन कल्चर सुद्धा तिला माहिती आहे आणि आता स्वीडिश कल्चर सुद्धा ती हळूहळू शिकती आहे. सो इथे खरंच खूप कल्चर फॉलो केलं जातं. आणि अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे नोबेल प्राईज. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जगातला सगळ्यात फेमस असा अवॉर्ड आहे तर तो म्हणजे नोबल प्राईज आणि त्याची सुरुवात स्वीडनमधून झाली होती आणि याची सुरुवात सायंटिस्ट अल्फ्रेड नोबल यांनी अठराशे पंच्याण्णव साली केलेली होती. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वीडनमधून नोबल प्राईजसाठी नामांकित केलं होतं आणि खरंच ही गोष्ट माझ्यासाठी खूप जास्त प्राऊड प्राऊड फील करवणारी गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी. आणि अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे ती म्हणजे पॅरेंटल लीव्ह. म्हणजे स्वीडनमध्ये एखाद्या बाळाचा जर जन्म झाला ना तर त्या- त्याच्या आई आणि वडिलांना दोघांना चारशे ऐंशी दिवसाची पॅरेंटल लीव्ह मिळते. सो हे अ, खरं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि ह्याच्यामध्येच अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट मला अशी सांगावीशी वाटेल की इथे स्वीडनमध्ये फक्त आईच बाळाची काळजी नाही घेत, तर आई आणि वडील दोघेही बाळाची तेवढीच काळजी घेतात. अगदी डायपर चेंज करण्यापासून ते अ, आंघोळीपर्यंत, खाणं जेवण असेल किंवा बाहेर फिरायला घेऊन जाणं असेल, म्हणजे सगळी कामं जी आई करते ते सगळी कामं इथे वडील सुद्धा तिली करतात. आणि ही जी पॅरेंटल लीव्ह आहे, मी तुम्हाला म्हटलं चारशे ऐंशी दिवसाची पॅरेंटल लीव्ह मिळते, तर ही इथे घ्यावीच लागते बाळाचा जन्म झाल्यानंतर. आणि जर तुम्ही ती नाही घेतली तर तुम्हाला त्याचं रिझन द्यावं लागतं की तुम्ही ती सुट्टी का नाही घेतली. ऑफिसमध्ये तसं स्पेसिफिक रिझन सुद्धा द्यावं. आणि अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट आहे ना, ह्याच्या संदर्भातलीच आहे, तर ती म्हणजे तुम्ही इथे मुलांना मारू नाही शकत. म्हणजे जगातला पहिला असा लॉ स्वीडननी काढलेला आहे की जर तुम्ही तुमच्या मुलांना मारलं तर गुन्हा दाखल होऊ शकतो, तुम्हाला जेल सुद्धा होऊ शकते. सो ही अ, ब- खरं तर अ, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि फॅक्ट आहे ही. अ, आणि त्याच्यामुळेच इथे इतकं खेळीमेळीचं वातावरण असतं. मुलांना इथे कोणीच तुम्हाला अगदी ओरडताना सुद्धा नाही दिसणार. मारणं तर खूप लांबची गोष्ट, ओरडताना सुद्धा नाही दिसणार. तर अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे ती म्हणजे रिसायकलिंग. आणि स्वीडनमध्ये खरं तर अ, तुम्हाला माहिती आहे sweden हा एक अ, कचरामुक्त असा देश आहे. तुम्हाला इथे कुठेही कचरा वगैरे अजिबात दिसणार नाही. आणि अ, हे इथे जे कचरा तयार होतो, कचरा निर्माण होतो, त्याचं इथली स्वीडिश लोक रिसायकलिंग करतात आणि त्या रिसायकलिंगमध्ये गरजेपेक्षा लागणारी अर्ध्यापेक्षा जास्त इलेक्ट्रिसिटी इथे तयार होते. आणि ही खरंच खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि मला ऐकल्यावर ही खूप छान वाटली. आणि मी असंही ऐकलेलं आहे की अ, sweden अ, मध्ये कचऱ्याची कमी असल्यामुळे sweden बाहेरच्या देशातून ऐंशी टनपर्यंत कचरा हा मागवत असतो आणि अ, इकडे कचरा आल्यानंतर त्याचं रिसायकलिंग करतो. खरं तर स्वीडिश लोक रिसायकलिंगच्या बाबतीत इतकी प्रगत आहेत की ते स्वतःचा अ, कचरा सुद्धा रिसायकलिंग करतात आणि दुसऱ्या देशाचा कचरा सुद्धा रिसायकलिंग करून देतात. खरं तर इथली गव्हर्नमेंट जी आहे ना, ही लोकांना सतत कचरा अ, कचऱ्याच्या बाबतीत जागरूक करत असते. त्यामुळे इथे कचरा खूप कमी प्रमाणात दिसतो आणि त्यामुळेच जगातील क्लीनेस्ट कंट्रीमध्ये स्वीडनचं सुद्धा नाव येतं. अशा होत्या काही इंटरेस्टिंग गोष्टी स्वीडनबद्दलच्या. आणि स्वीडनबद्दलच्या ह्या इंटरेस्टिंग गोष्टींपैकी तुम्हाला कुठली इंटरेस्टिंग गोष्ट आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा, मला ते ऐकायला नक्कीच आवडेल. तर येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.